हाय फ्रेंड्स, मी गेले होते आज एका लायब्ररीमध्ये. ही लायब्ररी इतकी मोठी आहे की खरंच चालून चालून पाय दुखले. एवढी प्रशस्त आणि एवढ्या सगळ्या सुविधा या एका लायब्ररीमध्ये आहे, मी पाहून थक्क झाले. कम्प्युटर्स आहेत, बुक्स आहेत, ऑडिओ बुक्स आहेत, आर्ट किट्स आहेत, फ्री वायफाय आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हवी तेवढी इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लायब्ररीची मेंबरशिप ही फ्री आहे आणि तुम्ही एका वेळेस 100 बुक्स एका वेळेस घेऊ शकतात. सगळ्या प्रकारचे बुक्स इथे आहेत, फिक्शन, नॉन फिक्शन, इमॅजिनरी, हवे ते बुक्स तुम्हाला इथे अवेलेबल होतात. आणि अजून एक गोष्ट की या लायब्ररीमध्ये मुलांना खेळण्यासाठीचा एक प्ले एरियासुद्धा आहे, त्याच्यामुळे मुलं इथे मनसोक्त खेळतात, घरी जायचं नावसुद्धा घेत नाही. त्याच्यामुळे मॉम्सचा हा एक फेवरेट एरिया आहे, कारण त्यांना त्यांचा मी टाईम एन्जॉय करता येतो. मुलं त्यांची त्यांची मनसोक्त इथे खेळत असतात. त्यांच्यासाठी शिकण्यासाठी आणि खेळण्यासाठी सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर मोठ्या मुलांसाठी इथे रोबोटिक्स, कोडिंग यांच्यासारख्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तेही त्यांचा वेळ इथे अगदी मजेत घालवतात. बऱ्याच काही गोष्टी इथे करण्यासारख्या आहेत. इव्हेंट आणि वर्कशॉप घेण्यासाठीचे वेगळे रूमसुद्धा इथे आहेत. बुक्स घेण्याची अगदी सोपी पद्धत आहे, फक्त स्कॅन करा आणि बुक्स घ्या. रिटर्न करण्याची सोपी पद्धत आहे, फक्त बुक्स आत टाका आणि तुम्हाला बुक्स रिटर्न करता येतात. त्यामुळे जेव्हा पण आम्ही या लायब्ररीत येतो, एक स्टुडियस असल्याचा फील घेऊन घरी जातो. हा लायब्ररी डे आम्ही नेहमी एन्जॉय करतो.